नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता मी आलो आहे गावाकडं आणि गावाला आहे आमचं शेत चाललेलं आहे. आज गावाकडं का आलं तर आज गावाकडे एक कार्यक्रम होता साखरपुड्याचा, भावाचा साखरपुडा, त्यामुळे या ठिकाणी आलो होतो. तर हे जे आहे पूर्ण शेत, ह्याचा एक मित्रांनो, आता इथलं काम झालं पूर्ण. आता पाहुण्यांची भेट झाली, आईचं काय भेट गाठ चाललेली ती पण झाली. आता आता आपण चाललो आहोत परत रिटर्न पुण्याकडं. ही आमच्या भावाने आणलेली नॅनो गाडी, ही एक गाडी एका भावाने आणलेली पुण्यावरनं. आपली गाडी आहे पलीकडं. तर मित्रांनो, आता आपण चाललोय करमाळ्याला. आता आपण आहोत कर्जतला. कर्जतपासून आपण चाललोय करमाळ्याला. करमाळ्याला जसं की आपलं एक मंदिर आहे खंडोबाचं आणि गाव पण आहे ते आमचं. फक्त आम्ही जातो वर्षातून एकदा, जसं की सेट असते खंडोबाची तेव्हा. आता आम्ही आज चाललेलो आहोत, जसं इथं कार्यक्रम होता त्यामुळे इथं आलो होतो. आता इथं चाललोय करमाळ्याला. बघूया तिथलं मंदिर आणि आमचं गाव. हे पण आमचंच गाव आहे आणि ते पण आमचंच गाव आहे, दोन्ही ठिकाणी. तर मित्रांनो, हे आमचं गाव आणि हे गावात असणारं हे आमचं खंडोबाचं मंदिर. आणि आज आम्ही या ठिकाणी आलोय. मंदिरात आता इथं कोण नसतं, मंदिर असं हे दोन दोन पाषाण येथे. हा जो आहे हा खंडोबा आणि ही बानाई देवी. ह्याची स्टोरी वेगळी आहे. असं म्हणतात की बैलाच्या पायामध्ये ते दोन खडे आले आणि ते खडे कालांतराने वय वर्ष उलटत गेले जशी ते खड्यांचा आकार मोठा होत गेला. आणि आमचे आजोबा आहेत, त्यांनी हे मंदिर बांधण्याकरता इथे दगड वगैरे ठेवले होते, पण त्यांच्याकडनं झालं नाही ते मंदिर बांधणं. मग नंतर आमच्या घरातल्या कोणाच लोकांकडनं झालं नाही. मग आम्ही छोटंसं मंदिर मग बांधण्याचा प्रयत्न केला आमच्या आईने. आणि छोटंसं आपलं रूम सारखं आहे मंदिर, पाऊस ऊन वारा ह्याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही मंदिर बांधलं. आणि आमचं हे खालचं संबंध सगळं हे गाव आहे. मित्रांनो, आता आपण चाललोय पुण्याकडं. रात्रीचे वाजलेत बरोबर 7:50 आणि आता आपण चाललोय आहोत पुण्याकडं. हा रस्ता गावातला रस्ता आहे, अजून हायवे लागायचा आपल्याला. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये गावाला आलो होतो आणि गावाकडं दोन ठिकाणं पाहिली. एक म्हणजे आमचे जे नातेवाईक आहेत त्यांचं ठिकाण घराचं, आणि आमचं जे मंदिर आहे ते जुनं मंदिर, तिथं आम्ही आज गेलो होतो. तर आता आम्हाला जायला पुण्यामध्ये जायला साधारणतः 10 वाजतील, कारण की 11 वाजतील, कारण की आत्ताच वाजलेत 7-8 वाजलेत ना, त्यामुळं. आणि हा असा रस्ता आहे, हा रस्ता चांगला आहे करमाळ्यातनं पुण्याला जाण्याकरता. राशीनकडनं वगैरे जो रस्ता आहे तो खराब रस्ता आहे आणि हा रस्ता चांगला आहे. तर जाऊयात, बघूयात काय होते. धन्यवाद.
मित्रांनो, आता हे समोरचं हॉटेल आहे. ह्या हॉटेलमध्ये आता आम्ही जेवण केलं. जेवण खूप मस्त होतं आणि हे कुरकुममध्ये येतं. आणि आता बाय the way संध्याकाळचे वाजलेत बरोबर 9 वाजून 38 मिनटं आणि 10 वाजायला आलेत आणि अजून आम्ही काही गेलो नाही. अजून पुण्यात पोचायला आम्हाला 11-12 होतील आणि मग पोचणार आम्ही. उद्या उशिरा उठणार नेहमीप्रमाणे. ये ये आतमध्ये, ये आतमध्ये. चला, आले सगळे, बंद करू व्हिडिओ.